जगद्गुरु तुकोबारायांचा निवडलाय. कोणाचा निवडलाय? जगद्गुरु तुकोबारायांचा. पण कार्यक्रम करण्याचं किंवा सप्ताहाचं निमित्त काय? आ कोणत्या निमित्तानं सप्ताह आहे? झोपले का काय? झोपले नाही ना? मग बोला, निमित्त कशाचं आहे? नवरात्राचं. आपला हा सप्ताह नवरात्रा निमित्त आहे. आजपर्यंत जे काही कथा या ठिकाणी कीर्तन झाली त्या कीर्तनाच्या माध्यमातून बऱ्याच वेळा तुम्हाला कथा भाग ऐकायला मिळाला असेल की नवरात्र कशामुळे केलं जातं, नवरात्राचं वैशिष्ट्य काय आहे, किंवा विश्वातला पहिला गोंधळी कोण, नवरात्र केव्हापासून साजरा केलं जातं, नऊ रात्रच का, नऊच दिवस का, अशा बऱ्याच कथा तुम्हाला ऐकायला मिळाल्या असतील. फक्त मी तुम्हाला त्याची आठवण आत्ता करून देणार आणि आपण लगेच चिंतनाला वळणार आहोत. विश्वातला पहिला गोंधळी कोण होता? दक्ष महाराज. ऐकली का याची कथा तुम्ही? हो, ऐकली. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र दक्ष महाराजांनी त्यांच्याकडून पाप घडलं. ब्रह्मदेवाने सांगितलं, ज्या वेळेस तुझ्या पोटी मा भगवती मुलगी म्हणून जन्माला येईल त्यावेळेस तुझं पाप धुवून जाईल. मा भगवती माता जन्माला आल्या. दक्ष महाराज, पार्वती माता कुणा कुणाची मुलगी होती?
दक्ष.
आ दक्ष महाराजांची मुलगी म्हणून जन्माला आले दक्षाच्या पोटी मा भगवती. अट होती महादेवासोबत लग्न लावून द्यायचे. मा महादेवासोबत लग्न झालं, पण दुसरी अट त्याला पूर्ण करता आली नाही. कोणती? अपमान झाला. अपमान झाला आणि त्या ठिकाणी सती माता विलीन झाल्या, अग्नीमध्ये नायनाट करून त्या ठिकाणी गेल्या. पण दुर्गा मातेचा पहिला गोंधळी किंवा नऊ दिवस व्रत धारण करणारे, साधना करणारे पहिले दक्ष महाराज. ज्योत पहिली कोणी जाळली? दक्ष महाराजांनी. म्हणून विश्वातले पहिले गोंधळी दक्ष दक्ष महाराज. नवरात्र नऊ दिवस का? कारण नऊ दिवस महिषासूर नावाच्या राक्षसाला नऊ दिवस युद्ध करून दहाव्या दिवशी मा भगवतीनं त्या ठिकाणी त्याचा वध केला, म्हणून नऊ रात्र. आदरणीय श्री परमपूज्य आदरणीय श्री महंत परमपूज्य नारायण गिरीजी महाराज वैष्णव आश्रम. आदरणीय श्री बाबा या ठिकाणी कीर्तन श्रवण करण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांची मी खूप आभारी आहे किंवा ऋणी आहे. महाराजांना माझा सप्रेम जय हरी. नवरात्र आपण साजरा करतो, नऊ दिवस त्याचा त्या ठिकाणी आपण नऊ दिवस का करतो? कारण महिषासुराचा वध केला, नऊ दिवस युद्ध केला आणि दहाव्या दिवशी वध केला म्हणून विजयादशमी आपण साजरा करतो. दुसरं कारण प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध केला म्हणून विजयादशमी आपण साजरा करतो. असे काही बरेच कथाभाग तुम्हाला माहीत आहेत, पण या मा भगवतीची आपण उपासना करा का करावी, साधना का करावी? कारण त्या मातेचे उपकार आहेत आपल्यावरती, उपकार आहेत. ती लक्ष्मी माता म्हणून आपल्या घरामध्ये राहत असते वर्षभर, ती आपल्या घरामध्ये यावी, स्थानापन्न व्हावी, आयुष्यभर आपल्या घरामध्ये राहून आपली ओंजळ सुखाने आणि धनाने भरून टाकावी अशी आपली इच्छा असते. ह्या कारणानं आपण घरातला कोणा कानान कोपरा स्वच्छ करतो आणि मा भगवतीची साधना करतो. आज लक्ष्मी आहे, धन आहे म्हणून सगळं चाललंय, नाही तर पैशाशिवाय माणसाला कोण विचारतंय का आजकाल? नाही. एवढे उपकार आहेत की ज्यावेळेस ती मा भगवती लक्ष्मीच्या रूपाने येते त्यावेळेस ती आपल्याला धनदान करते. रेणुकाच्या रूपामध्ये ज्यावेळेस येते ना त्यावेळेस ती आपली रोगराई नष्ट करते. आणि सरस्वतीच्या रूपामध्ये येते त्यावेळेस ती आपल्याला ज्ञानदान करते.
हे हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून हो, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून हो,
हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून हो, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून
करी घेवोनिया विना,
करी घेवोनिया विना,
करी मंजूळ गायना,
करी मंजूळ गायना.
हे सभेमध्ये बसून शारदे मयुरावरती बसून हो, हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून हो,
हंसावरती बसून शारदे मयूरवरती बसून, हो हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून
बसून.
हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून ये. सरस्वती माता आपल्याला ज्ञानदान करते, म्हणून तिचे उपकार आहेत आपल्यावरती. उपकार कसे आहेत हे मी तुम्हाला पटवून देण्याचा प्रयत्न करणार आहे, लक्ष द्या. आपण जिच्यावरती राहतो, जगतो, खातो पितो, चालतो बोलतो, ती ही काय गोल आकाराची. ओ झोपले काय सावखेडा, बोला ना जरा. हे काय पृथ्वी माता म्हणतो आपण तिला. पण दादा ही पृथ्वी माता आपलं किती सहन करते, कधी विचार केलाय का? बऱ्याच वेळेस समाजामध्ये दुष्टांनी काही चुका करू द्या, सगळेच नाही बरं का बाबा, सगळेच नाही, पण काही काही दुष्टांनी, काही दुराचार लोकांनी पाप करू द्या दादा, भ्रष्टाचार करू द्या, पण सहन करणारी कोण आहे? माता आहे ना, पोटात घालते ती पोटात. जशी आपली माय आपल्या चुका पोटात घालते, तशी पृथ्वी माता आपल्या चुका काय करते? बरं आपण लय स्वतःला म्हणावं का आमच्याकडून कधी पापच होत नाही, असं आहे का? संसारामध्ये साधी मुंगी जरी आपल्या पायाखालून गेली ना तरी त्याला पाप म्हणते. मग हे तरी पाप होतंयच ना दादा. पण कळत नकळत झालेल्या चुका सुद्धा पोटात घालणारी ती म्हणजे कोण आहे? पृथ्वी माता आहे. पण दादा ती सहन करते, खूप सहन करते. कधी धर्माचं काम केलं, सुंदर विचारानं जो जगेल त्याला काही गोष्टी सुखाने आणि समृद्धीने त्याची ओंजळ सुद्धा भरण्याचं काम करते पृथ्वी माता. माझं बोलणं लक्षात घ्या, समजून घ्या मला म्हणायचंय काय. पण दादा ज्यावेळेस तिला सहन होत नाही ना, त्या पृथ्वी मातेला ज्यावेळेस पापाचं ओझं जास्त होतं, मग त्यावेळेस ती वैतागते. काय होते? वैतागते त्यावेळेस ती. आपली आई पहा, आपल्याकडून चूक झाली तर ते पहिल्या वेळेस काय करते? समजून सांगते, बाळा असं करू नको बरं का, पुढच्या वेळेस असं करू नको.
नंतर तीच चूक झाली तर मारते, रागावते आणि पुन्हा काय म्हणते, खोड्या नको करू माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, खोड्या नको करू माझे बाबा, हो खोड्या नको करू माझे बाबा, हो
खोड्या नको करू माझे बाबा, हो खोड्या नको करू माझे बाबा.
काय म्हणते पृथ्वी माता? माझे बाबा, वैतागून म्हणते विकोदा काका, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, यमुनेची माती काशी का का का, यमुनेची माती का का का, यमुनेची माती काशी गा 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 बाबा, हा खोड्या नको करू माझे बाबा, हो
बाबा खोड्या नको करू माझे
खोड्या नको करू माझे बाबा, हो
बाबा, हो खोड्या नको करू माझे बाबा,
माझे माझे बाबा, माझे बाबा. काय म्हणते? माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा, माझे बाबा. बस आता बस, आता तरी शांत बस. तशीच पृथ्वी माता ज्यावेळेस वैतागते आणि मग ब्रह्मदेवाकडे जाते आणि बस आता, मग त्यावेळेस पृथ्वीचा नायनाट आहे. मग त्यावेळेस पृथ्वीचा काय होतो? नायनाट होतो. मग तिला ओझ झाल्यानंतर. पण मला सांगायचंय काय, ती आपलं सर्व सहन करणारी कोण आहे? ती म्हणजे एक मायच आहे पृथ्वी माता. अजून कसे उपकार आहेत? आपल्या गळ्यात टाळ आहे, आपल्या गळ्यात माळ आहे, आपल्या भाळावरती टिळा आहे, भाळावरती कुंकू, आपल्या दारात तुळस आहे, मंदिरावर कळस आहे, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठांवर मिशी कोणामुळे असेल तर केवळ महाराज राजे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. का? कारण ऐका, ह्या राजाला, या छत्रपती शिवाजी महाराजांना स्फूर्ती देणारी, ताकद देणारी कोण आहे? झोपले काय सावखेडा? स्फूर्ती देणारी कोण आहे? मा भगवती. दादा जय भवानी म्हणून रागाने उठणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि युद्ध करणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यामुळे आपण काय सुखाने जगतोय. इथं मी उभा राहून कीर्तन सांगते तुम्हाला, पण जर राजांनी क्रांती केली नसती तर मला परवानगी मागावी लागली असती का नाही? सावखेडा हुजूर, मैं आपके सामने कीर्तन पेश करना चाहती हूँ, क्या मैं कर सकती हूँ? अशी परवानगी मागावी लागली असती राजांनी क्रांती केली नसती ना आपल्याला स्वतंत्र प्राप्त करून दिलं नसतं तर. पण ह्या राजाला छत्रपती शिवाजी महाराजांना स्फूर्ती देणारी मा जगदंबा भवानी हे त्याच्या आपल्यावरती उपकार आहे. माझं बोलणं समजून घ्या. ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांवरती संकट आली, कधी कधी दादा बलाचा नाही तर बुद्धीचा वापर करावा लागायचा. मग त्यावेळेस संकट आली की जिजाऊ मातेला म्हणावं लागायचं. माता म्हणायच्या, देई स्वामिनी स्फूर्ती दे शिवा बाला, देई स्वामिनी स्फूर्ती दे शिवा बाला, उभी राहुणी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग केला. आई भवानी बळ दे ग त्याला. आई भवानी प्रसन्न हो, हा जगदंबा भवानी प्रसन्न हो. आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई,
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 हे आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई,
आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई.
जिजाऊ माता प्रार्थना करायच्या भगवतीला, देवी मा भगवती मी तुझ्यासमोर हात जोडते का, माझ्या लेकराला स्फूर्ती दे, माझ्या लेकराला ताकद दे. म्हणून म्हणते देई स्वामिनी उदे गंबाबाई, आई
उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई,
उदे गंबाबाई,
आई उदे गंबाबाई, उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई, आई उदे गंबाबाई.
उदे गंबाबाई, मला काय सांगायचंय, ज्यावेळेस संकट येतील ना, ज्यावेळेस स्वराज्यावरती मुघल चालून यायचे, त्यावेळेस जिजाऊ माता प्रार्थना करत होत्या की देवी भगवती माझ्या बाळाला ताकद दे बरं का, स्फूर्ती दे, म्हणून मा भगवतीला प्रार्थना करत होत्या. ह्यातून मला सांगायचंय काय दादा, राजांनी मा भगवतीने स्फूर्ती दिलेल्या त्या शक्तीवरती हे स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्यात आपण राहणारी माणसं आहेत, म्हणून मा भगवतीचे उपकार आपल्यावरती आहेत. समजून घेतलं का माझं बोलणं? म्हणून मा भगवतीचे उपकार आपल्यावरती आहेत, म्हणून तिची आपण साधना आणि उपासना करतो. वेगवेगळ्या प्रकाराने गोंधळ घालतो, वेगवेगळ्या प्रकारानं. जुन्या काळात सावखेडा लक्ष द्या, जुन्या काळामध्ये देवीच्या मंदिरासमोर बसून काय करत होते हो? सम ढोलकी, झांज, झांज माहिती का? अ सावखेडा माहिती का झांज? ते झांज वाजवून ढोलकी तुंतुन माहिती का तुंतुन, ते तुंतुन वाजवून ती गाणी म्हणायची. महिला मंडळाचं लय आवडते ती गाणी बाबा. कोणती गाणी हो? माझ्या अंगणात लिंबुनीचं झाड, लिंबुनीच्या झाडाला या लागला या पाड, हे वज झाला आता होऊ दे माझ्या गळ्याला, हात लावू नको रे माझ्या माळाला, रडतो परसराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा. माहितीत काही गाणं? अंबा माझी डोंगराची मैना, मैना ग तुझ्या विना जीव माझा रायना, हा देवी माझी डोंगराची मैना मैना ग तुझ्या विना जीव माझा रायना रायना ग.
मैना मैना ग आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तिच्या विना जीव माझा रैना. आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तिच्या विना जीव
ए
काय महिला मंडळ, तुझ्यासाठी सोडील घरदार, उदया नामाचा लागला चंदा,
माझा रैना. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्या नामाचा लागला छंद.
हे तुझ्यासाठी सोडिले घरदार, उदया नामाचा लागला चंदा,
तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्या नामाचा लागला छंद.
ए अंबा माझी डोंगराची मैना
जय हो.
हरी बोल.
मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना राहीना ग.
आई राजा.
देवी माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना.
ए
अंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा रैना. अंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा रैना.
हे आई राजा,
उदे उदे.
आई राजा, उपयोग नाही, उपास धरून उपयोग नाही की ग मा. आई राजा उदा उदा कस काय म्हणत नाही तुम्ही? कशा निमित्त कार्यक्रम आहे आपला? नवरात्रानिमित्त नऊ दिवस मा भगवती इथे येऊन थांबते म्हणलं, तुझा उदा उदा करणं आपलं काम आहे का नाही? सावखेडा झोपले काय? सगळ्यांनी हात वरती घ्या आणि जोरात एकदा मा भगवतीचे उद उद करा की दादा मा भगवतीला सुद्धा ऐकायला गेलं पाहिजे, तिला सुद्धा कळू द्या की सावखेड्यामध्ये माझा उद उद चाललाय, माझ्या नामाचा गजर चाललाय, कळू द्या मा भगवतीला सुद्धा. आई राजा, हा हा आई राजा, हा हा आई राजा. ज्यांना तोंड दिलेत त्यांनीच म्हणा, नाहीतर पुढच्या वर्षी आम्ही प्रार्थना करू मा भगवती त्यांना आवाज दे बर का. हे आई राजा, आई उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई, हा
आई उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई,
आई उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई,
हरी बोल. आई उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई, आई उदे गांबाबाई.
उदे गांबाबाई, हे आई राजा. बरं झालं म्हणले की एखाद्याच्या अंगात बिंगात आलो तो काय करावं बाबा, मग तर मला तिथपर्यंत बी आता यायचं नाही म्हणते. मग महाराजाला लय वाटत होतं मनावर पाठीमागं आलं का नाही अंगात. मग आता वेगवेगळ्या प्रकारानं आपण आईची गाणी म्हणून आपल्या शाब शब्दामध्ये भगवतीला आपण अडवण्याचा प्रयत्न करतो. जसं की नाथ बाबांनी त्यांच्या शब्दात अडवलं, दारू घडवयाता दारुगड, दारुगड बयाता दा.
संतांनी सुद्धा गोंधळ घातलाय. स्वर्ग मृत्यू पाताळ्याचा मंडप घातिला हो,
स्वर्ग मृत्यू पातळाचा मंडप
घातीला हो,
चारी वेदाचा फुलवरा बांधिला हो,
चारी वेदांचा फुलवर बांधिला.
उद बोला उद बोला उद बोला उद बोला उद बोला कृष्ण माई माऊलीचा हो.
उद बोला उद बोला उद जय हो. बोला उद बोला उद बोला कृष्ण बोला चा हो
माऊलीचा.
माऊलीचा हो, माऊलीचा हो, माऊलीचा हो.
चा हो.
संतांनी गोंधळ घाला मा घातला मा भगवतीचा.